लाडकी बहीण योजनेसाठी या ॲपवरून करू शकता रजिस्ट्रेशन, जाणून घ्या संपूर्ण प्रोसेस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. तलाठी कार्यालय, सेतू ते नागरी सुविधा केंद्रांमध्ये महिलांची गर्दी पाहायला मिळत आहे. अर्ज भरण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची पूर्तता करताना महिला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हा त्रास कमी व्हावा म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणे अधिक सोयीस्कर होणार आहे. आता या ॲपवरून कशाप्रकारे अर्ज करू शकता याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. या योजनेसाठी अनेक मार्गांनी तुम्ही तुमचा अर्ज दाखल करू शकता. ऑफलाईन पद्धतीने तहसील कार्यालयात जाऊन किंवा अंगणवाडी सेविकांच्या मदतीने किंवा सेतू कार्यालयात हा अर्ज दाखल करता येतो. ज्या महिलांना मोबाईलच्या माध्यमातून हा अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी राज्य सरकारने नारी शक्ती दूत नावाच्या ॲपचा वापर करण्याचा पर्याय दिलेला आहे. महिलेच्या डोक्यावर फेटा असं चित्र असलेलं नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून अर्ज करू शकता. ॲपवरून कसा कराल अर्ज, जाणून घेऊया सविस्तर माहिती. अर्जदार महिलांना नारी शक्ती दूत ॲपवर सर्वप्रथम प्रोफाईल तयार करावे लागेल. त्यानंतर कॅटेगरीची निवड करावी लागेल. त्यानंतर लाडली बहीण योजना यावर क्लिक करून नाव, पत्ता, बँक खात्याचे डिटेल्स आणि इतर माहिती भरावी लागेल. सोबतच अर्जदार महिलेचा फोटोही जोडायचा आहे. यानंतर या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे जोडून तुम्ही तुमचा अर्ज पूर्ण करू शकता. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.